पतीचे हात, पाय आणि डोळे बांधून प्रियकराच्या मदतीनं पत्नीनं विष पाजलेल्या गडहिंग्लज तालुक्यातील नूलच्या जवानाचा उपचार सुरू असताना पुण्यात मृत्यू झाला. त्यानंतर शोकाकुल वातावरणात अमर देसाई यांच्यावर नूलमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. भारत मातेच्या सुपुत्राला अखेरचा निरोप देताना जनसागर देखील हळहळला. जवान अमर देसाई हे जम्मू काश्मीरमध्ये सैन्य दलात सेवा बजावत होते. गडहिंग्लजमधील पाटणे सिमेंट पाईप कारखान्याजवळ त्यांचा बंगला आहे. जवान अमर हे सुट्टीवर गावाकडे आले होते. अठरा जुलै रोजी रात्री ते घरात झोपले असताना त्यांच्या पत्नी तेजस्विनी देसाई आणि प्रियकर सचिन राऊत या दोघांनी जवान अमर यांचे हातपाय आणि डोळे बांधून त्यांना विष पाजलं होतं. अमर यांनी आरडाओरडा केल्यानंतर शेजाऱ्यांनी धाव घेत अमर यांना सोडवत उपचारासाठी गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यानंतर Kolhapur आतील cpr रुग्णालयात आणि तिथून पुण्यातील सैन्य दलाच्या रुग्णालयात त्यांना हलवण्यात आलं होतं. या ठिकाणी तब्बल सतरा दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. मात्र शनिवारी रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. पोलिसांनी पत्नी तेजस्विनी हिला अटक केली असून ती सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. या प्रकरणातील संशयित प्रियकर सचिन राऊत यानंही एकोणीस जुलै रोजी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं त्याच्यावर बेळगाव इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जवान अमर देसाई यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानं त्यांची पत्नी तेजस्विनी आणि प्रियकर सचिन राऊत या दोघांवर पोलिसांनी आता खुनाचा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान अमर देसाई यांच्यावर नूल इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सैन्य दलातील अधिकारी, जवान यांनी त्यांना मानवंदना देत श्रद्धांजली वाहिली. अंत्यसंस्काराला लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.